नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी.
आदरणीय माझ्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हा सर्व शिवसैनिकांना, कार्यकर्त्यांना मान्य आहे. आणि साहेब हे महाराष्ट्राच्या हिताचं आणि जनकल्याणासाठी निर्णय घेतील असं आम्हाला चांगलं माहिती आहे.
एकनाथ शिंदे 2.5 वर्ष मुख्य व्हावा असं नेत्यांची सुद्धा भावना आहे. मात्र जर भाजपचा मुख्यमंत्री झाला तर एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी स्वीकारावी किंवा केंद्रातलं एखादं मोठं मंत्रिपद त्यांना मिळावं.
ते आपल्याला सांगितलं की 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रातील कानेकोपऱ्यामध्ये, खेडेगावातील प्रत्येक घराच्या दरवाजापर्यंत त्यांनी कामाच्या माध्यमातून, लोकांना सन्मान देण्याच्या माध्यमातून आणि प्रत्येक कार्यकर्त्याला भेटण्याच्या माध्यमातून ते प्रत्येकाच्या दिलामध्ये, अंतरात्म्यामध्ये, हृदयामध्ये गेलेले आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक घरातील कार्यकर्ता असेल, रहिवासी असेल या लाडकी बहीण असेल, ते त्यांच्या हृदयामधून हेच येतं की आदरणीय एकनाथ शिंदे साहेब पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी मुख्यमंत्री असावेत आणि पुन्हा एकदा आम्हाला असा सन्मान मिळावा या दृष्टिकोनातून प्रत्येकजण विचार करत असतो. परंतु महाराष्ट्राच्या हिताचं आणि युती टिकण्यासाठी जे निर्णय आदरणीय एकनाथ शिंदे साहेब घेतील तो निर्णय आम्हा सर्वांना बंधनकारक आहे.
भाजपच्या गोटातून अशी माहिती जाते.
ते आपल्याला दोन वेळा सांगितलं की आदरणीय माझ्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हा सर्वांना मान्य आहे आणि तो निर्णय महाराष्ट्राच्या हिताचा असेल, गोरगरिबांच्या हिताचा असेल, जनसामान्याच्या हिताचा असेल आणि पक्षाच्या दृष्टिकोनातून तो निर्णय योग्य असेल.
Thank you.